गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार मीरा भाईंदर महानगरपालिकेकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याचे Admit Card Available झालेले आहेत. जी एक्झामची डेट डिक्लेअर झालेली आहे नऊ आणि दहा ऑक्टोबर रोजी. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हॉल तिकीट सात ते आठ दिवसापूर्वी उपलब्ध होणार आहेत. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या टेलिग्राम चॅनलच्या तुम्ही जर जॉईन असाल किंवा जॉईन नसाल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याच्यावरती पण लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर त्या लिंकवरती जाऊन तुम्हाला Admit Card डाउनलोड करता येणार आहे. डाउनलोड कसं करायचं आहे, परीक्षेला जाताना कोणते कागदपत्र तुम्हाला सोबत घेऊन जाता येणार आहेत आणि खास करून आपल्याकरिता शेवटच्या दिवसाकरिता रिव्हिजन करणं गरजेचं आहे. त्याकरिता मीरा भाईंदर मनपा भरती दोन हजार पंचवीस करिता वेगवेगळ्या पदाकरिता यामध्ये एएनएम जेएनएम असेल, स्टाफ नर्स, स्वच्छता निरीक्षक, औषध निर्माता अधिकारी यांच्या अगदी कमी दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच देत आहोत, कारण कमी दिवस राहिलेले आहेत. आजपासून जर पकडलं तर दहा दिवसा दहा ते बारा दिवसाचा कालावधी तुमच्याकडे शिल्लक आहे आणि आपण पन्नास टक्के ऑफर आहे ही पाच वर्धापन दिनानिमित्त आज आणि उद्या जर तुम्ही ऍडमिशन घेतलं तुम्हाला अगदी कमी दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये सगळ्या विषयासहित, तांत्रिक विषयासहित ही बॅच जसं की रेग्युलरला आम्ही दिलेला आहे, टेस्ट सिरीज असतील, ई नोट्स असतील, सगळं काही मोफत मिळणार आहे. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा अकॅडमीचा नंबर आहे. या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. कॉलवर किंवा व्हॉट्सअपवरती इन डिटेल इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर आता आपला जास्त वेळ न घेता जी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे त्याचं काय दिलेलं आहे बघा, कसं डाउनलोड करायचं आहे हॉल तिकीट. या ठिकाणी log in to fill, submit or view application form, अर्ज भरण्यासाठी किंवा सब सबमिट करण्यासाठी किंवा पाहण्यासाठी Admit Card करिता हे युजर आयडी तुम्ही जो टाकला होता, एक तर नंबर असेल, एक तर नाव असेल किंवा तुमचा नोंदणी क्रमांक असेल, रजिस्टर नंबर रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी फिलअप करायचा आहे. आणि त्यानंतर पासवर्ड, जो पासवर्ड आहे तुम्हाला टेक्स्ट मेसेज आला असेल आता किंवा अगोदर तुम्ही सेव्ह करून ठेवला असेल तो टाकायचा आहे. आणि या ठिकाणी जी इमेज दिसत आहे त्या two five four nine three eight जे काय असेल प्रत्येकाचं वेगळं असणार आहे, ते यामध्ये फिल करून लॉग इन करायचं आहे. आता ज्यांचा पासवर्ड विसरलेला आहे किंवा कोणाला सेव्ह केलेला नसेल परंतु काही लॉग इन होत नसेल तर त्याकरिता forget user I D or password या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे, त्यावरती जायचं आहे. आणि तुमचा लॉग इन कसं करायचं आहे तर तुम्हाला ओटीपी येणार आहे नंबरवरती, परत तुमचा पासवर्ड चेंज करता येणार आहे आणि परत हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड करू शकणार आहे. पूर्ण माहिती हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं आहे सांगितलेली आहे. आता सगळ्यात महत्वाची जी बाब आहे परीक्षेच्या दृष्टीने, ओके, परीक्षेच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाची बाब आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेकरिता नऊ आणि दहा ऑक्टोबरला तुमची एक्झाम होणार आहे. तर याकरिता तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचं आहे ते बघूया आपण. नऊ आणि दहा ऑक्टोबर रोजी तुमची एक्झाम टीसीएस कंपनी मार्फत ऑक्टोबर टीसीएस कंपनी मार्फत अरेंज करण्यात आलेली आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये असणार आहे. सगळ्यात महत्वाचं काल पण सांगितलं, आज पण मी परत देतोय तुम्हाला की या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग नाहीये, निगेटिव्ह मार्किंग असणार नाही. आणि निगेटिव्ह मार्किंग नाही म्हणल्या कारणाने तुम्हाला शंभर प्रश्नापैकी शंभर प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. ऐंशीच प्रश्न येतात, वीस प्रश्न अगदी विचारपूर्वक सोडवा, जेणेकरून त्यामधले वीस पैकी पाच जरी प्रश्न तुमचे बरोबर आले तर दहा मार्क तुमचे वाढणार आहेत. आणि आपल्या वेळेनुसार वेळेच्या अगोदर तुम्हाला सेंटरवरती पोहोचणे गरजेचं आहे. जो रिपोर्टिंग टाइम दिलेला आहे त्याच्या अगोदर पाच अर्धा तास. आणि आता डॉक्युमेंट कोण कोणते न्यायचे आहेत ते बघा, आता महत्वाचे आहेत. या ठिकाणीच लिहून देतोय तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट परीक्षेला जाण्यापूर्वी. सगळ्यात महत्वाचं आहे तुमचं प्रवेशपत्र. ओके, Admit Card, प्रवेशपत्र, हॉल तिकीट याची कलर प्रिंट. ओके, प्रवेशपत्राची कलर प्रिंट म्हणेल मी या ठिकाणी सोबत न्यायची आहे. त्यानंतर आहे तुमचा आयडेंटिटी कार्ड, म्हणजे या ठिकाणी आधार कार्ड चालेल, आधार किंवा वोटिंग कार्ड चालेल, वोटिंगचं किंवा लायसन कार्ड, लायसनिंग ड्रायव्हिंग लायसन्स असेल ते चालेल. त्यानंतर आहे पासपोर्ट साईज फोटो दोन न्यायचे आहेत, एक लावायचा आहे हॉल तिकीट वरती, पासपोर्ट साईज फोटो दोन, एक लावायचा आणि एक सोबत एक्स्ट्रा न्यायचा आहे, लागला तर ठीक, नाहीतर घरी वापस आणता येईल. आणि त्यानंतर जर उमेदवार, ज्या महिला उमेदवार आहेत, मॅरेज त्यांचं जर झालं असेल, लग्न जर झालं असेल तर मॅरेज सर्टिफिकेट किंवा त्यांच्याकडे गॅजेट असेल तर गॅजेट पण सोबत न्यायचं आहे. ओके, ओरिजिनल असेल ओरिजिनल न्या किंवा झेरॉक्स असेल तर झेरॉक्स न्या, नाहीतर त्या ठिकाणी परीक्षेच्या वेळेमध्ये तुम्हाला इकडे तिकडे धावपळ करावी लागणार आहे. परीक्षा एका साईडला आणि तुमच्या टेन्शन वेगळं राहणार आहे, पेपर चांगला जाणार नाही. त्यामुळे हे चारच डॉक्युमेंट न्यायचे आहेत. पेन, ओके, न्यू दिला तर सोबत न्यायचा आहे. बाकी कोणतंही साहित्य, हातामधील अंगठी असेल, गळ्यामधील कोणतं सोनं वगैरे घातलेलं असेल तुम्ही, चेन वगैरे कोणतं सोबत न्यायचं नाही, मोबाईल सुद्धा न्यायचा नाही, जेणेकरून तुमचं अर्ध लक्ष बाहेर, जसं आपण देवाच्या दर्शनाला गेल्यानंतर अर्ध लक्ष आपल्या आपल्या चपलामध्ये असतं, ओके, असतं ना पादत्राणामध्ये, चांगले आहेत नाही का कोणता चोर, तर त्यामुळे तुम्हाला परीक्षेला जाताय तर तुमचं लक्ष विचलित नाही झालं पाहिजे. हंड्रेड पर्सेंटने तुम्ही paper hundred percent concentration paper solve करता आला पाहिजे. त्याकरिता कोणताही डिजिटल वॉच असेल किंवा कोणताही गोल्ड असेल तुमच्याकडे ते सोबत न्यायचं नाहीये. ओके, तर या ठिकाणी पूर्ण सांगितलेलं तुम्हाला हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं आहे, परीक्षेच्या जा-, परीक्षेला जाण्या अगोदर कोणते कोणते डॉक्युमेंट सोबत न्यायचे ते सांगितले, निगेटिव्ह मार्किंग नाही सांगितले, नॉर्मलायझेशन होणार आहे. एक्झामच्या अगोदर तुम्हाला अर्धा तास पोहोचायचं आहे रिपोर्टिंग टाइमच्या अगोदर, या सगळ्या बाबी लक्षात घ्यायच्या आहेत. आणि शेवटी शेवटी तुम्हाला देणार आहे मी महत्वाची सूचना. या ठिकाणी आज वर्धापन दिन आहे, आज आणि उद्या दोन दिवस आपण अगदी कमी शुल्कामध्ये दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये मीरा भाईंदर करिता बॅच देत आहोत. सगळ्या ग्रामीण आणि शहरी भागातील तरुणी तरुणांकरिता ही ऑफर असणार आहे. ही तांत्रिक विषय असेल, कोणतीही बॅच जॉईन करा तुम्ही, आणि व्हॅलिडिटी फक्त एक्झाम होईपर्यंत असणार आहे, म्हणू नका फक्त एक वर्ष आहे का, फक्त एक्झाम दहा अकरा ऑक्टोबर पर्यंत व्हॅलिडिटी देणार आहोत आपण. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि या ऑफरचा लाभ घ्या. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांचे.